अत्तार साहेब नमस्कार.
नमस्कार.
आता जुन्नर नगरपालिकेचे इलेक्शन चालू आहे. आपल्या मंडळी पण इथले उमेदवार आहेत राष्ट्रवादीच्या. कसा काय प्रचार चालू आहे?
प्रचार एकदम जोरात चालू आहे आणि लोकांचा प्रतिसादही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि घड्याळाला अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद आज जनतेकडून मिळत आहे.
काय सांगतायत लोक प्रचारात आपल्याला?
प्रचारात नेमकं हे सांगतायत का जे आज जे दहा बारा वर्षांनी जे प्रभागामध्ये आणि जे लोकांमध्ये आम्ही मिळून मिसळून राहिलेलो आहोत त्यामध्ये लोकांचा प्रतिसाद त्या दिशेने आमच्या रीतीने आणि हा कॉल आमच्या बाजूने लोक देत आहेत. प्रचाराच्या दरम्यान आता तर सगळेच फिरतायत, सगळ्यांना लोक हा म्हणतायत, पण जे एक आपुलकीचं नातं आहे ते त्यांच्या तोंडावरून आणि त्यांच्या घरात जाऊन जे आम्हाला कळतंय ते म्हणजे आम्ही केलेल्या कामाची ही पावती नक्कीच जनता ही आम्हाला देणार याची आम्हाला शंभर टक्के शाश्वती आहे.
काय कामं केलीत आपण?
आता अनेक कामं प्रभागामध्ये केलेली आहे. प्रभाग क्रमांक दहा मधली अनेक कामं आहे. आपला दफनभूमी झालेल, इनामदार तिरंदाज कब्रस्तान तिथली दफनभूमी झालेल, त्याच्यासमोर दारुल उलूम गौसे आझम असेल, त्यानंतर अंजुमन इत्यादी ट्रकी ट्रस्ट तिथलं टॉयलेट बाथरूम असेल, तिथून तर माई मोहल्ल्यापर्यंत असेल आपला सिमेंट कॉन्क्रीटचं रोड आहे, त्याची वर्क ऑर्डर आतापर्यंत झालेली आहे. त्या कामाला या आचारसंहितेमुळे थोडंसं काम थांबलेलं आहे. या निवडणुकीनंतर ते काम पूर्ण होणार आहे. जसं तुम्ही बघितलं तर मदरसे मोहम्मदियापासून तर गुलामबाई यांच्या घरापर्यंत पन्नास लाख रुपये आपले सिमेंट कॉन्क्रीट रोड याला मंजूर झालेले आहेत. आणि तिथून पुढे जर माई मोहल्ल्यामध्ये बघितलं तर माई मोहल्ला मदरसा इथलं आम्ही वीस लाख रुपये ते मंजूर करून घेतलेत आणि ते काम आज पूर्ण झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता हे काम पूर्ण झालेलं असून आणि हे काम आज अस्तित्वात लोकांना दिसत आहे आणि त्याचा उपभोग आज जनता घेत आहे.
साधारणतः किती निधी आला असेल इथं?
जवळजवळ तुम्हाला आता सांगतो मी प्रभाग क्रमांक दहा मध्ये जवळजवळ आज पंचुंबा पेठपासून तर शिपाई मोहल्ला पर्यंत जवळजवळ साडेतीन ते चार कोटी रुपये हा निधी जवळजवळ आणलेला आहे एकट्या प्रभागात, आणि तेही फक्त कार्यसम्राट आमदार अतुलदादा बेनके यांच्या माध्यमातून हे शक्य झालंय.
फक्त एकट्या प्रभागात?
आणि हे सगळी कामं आज पूर्णत्व झालेली आहे, त्यामधील काही कामं राहिलेली आहेत आणि त्याची वर्क ऑर्डर सुद्धा झालेली आहे. काही टेक्निकली इश्यू आणि काही कारणामुळं जे सर्वांना माहीत आहे त्या कारणामुळे आज एक कामं थांबलेली आहेत.
मग जनतेने ही कामं पाहिलीत का?
जनतेचे काम आज ते जनता त्या कामाचा उपभोग घेत आहे, पाहिलेली नाही त्या कामाचा उपभोग घेत आहे. तुम्ही सविस्तर जर माझ्यासोबत कधी आला तर त्या कामाचं मी आपल्याला पूर्ण आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून ती कामं मी दाखवू शकतो. मी आश्वासनं देत नाहीये, मी काम केलेलं सांगतोय आणि मी काम इथून पुढेही करणार हेही सांगतोय.
हाँ, मनियार मस्जिद का बीस बोले ना.
जो आपल्या नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत
बोले बोले.
आता तुम्ही सांगी बघितलं, आता मी तर काय बोललो नाही, आम्हाला जनतेने आठवण करून दिली.
त्यांच्या
मनियार मस्जिद आपण जिथं आपण आज तुम्ही माझी बाईट घेण्यासाठी, माझी प्रतिक्रिया घेण्यासाठी आलाय, आज तुम्ही जर बघितलं तर वीस लाख रुपये आज इथं आम्ही आणलेले आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही ते काम पूर्ण केलेलं आहे आणि ते काम आज पूर्ण झालेलं आहे. हे तुम्ही तुमच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून जनतेसमोर दाखवू शकता. आम्ही खोटे आश्वासन देत नाहीये, आम्ही काम करून दाखवतोय आणि केलेलं आहे.
राष्ट्रवादीचं काम
आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कधीही खोटे आश्वासन देत नाही. आमदार अतुलदादा बेनके यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक दहा मध्ये साडेतीन कोटी रुपयेपेक्षा जास्त कामं झालेली आहेत आणि ती कामं पूर्ण झालेली आहेत. काही कामं पूर्णत्वात आहेत आणि काही कामांची वर्क ऑर्डर झाली झालेली आहे.
नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहेत अं, स्नेहलताई खोत यांच्याबद्दल काय सांगाल?
हो, ओके. शंभर टक्के स्नेहलताई खोत हे अत्यंत अभ्यासू आणि एक सुशिक्षित आणि उच्च शिक्षित उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलेला आहे आणि ते उमेदवार शंभर टक्के जनता त्यांच्या पाठीशी उभी राहणार आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून देणार. आणि खालचे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व उमेदवार आहे ते बहुसंख्य उमेदवार बहुमताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून येणार आणि या त्या निवडणुकीमध्ये जुन्नर शहरामध्ये परिवर्तन अटल आहे. नगरपालिकेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता येणार म्हणजे येणार, यामध्ये आमची दुराय आणि दुमत नाही.
एवढं गॅरंटी आपल्याला?
शंभर टक्के गॅरंटी. ज्या प्रभागाने ज्या पद्धतीने आम्ही प्रभागाचं निरीक्षण करतोय, ज्या पद्धतीने आम्ही प्रभागात प्रचारासाठी फिरतोय, जिथं ज्या सर्वसामान्य लोकांचा प्रतिसाद आम्हाला मिळतोय त्या प्रतिसादा प्रमाणे मी तुम्हाला आपल्या सांग सांगतोय की आता मी माझ्या मिसेस सोबत वाजिदभाई इनामदार झाले त्यांच्यासोबत आता मी पूर्ण प्रभाग पिंजून काढलाय. जवळजवळ तीन ते चार रोड प्रत्येक ठिकाणी माझी झाली आहे, प्रत्येक घरात आमचं बोलणं झालंय. ज्या हेतूने लोकांची बघण्याचा दृष्टिकोन आमच्याकडे आहे की आध्या रात्री आणि कधीही फोन करा, कधीही काही सांगा, तुमच्या सेवेसाठी जनतेसाठी आम्ही उपलब्ध आहे. चोवीस ट्वेंटी फोर बाय सेवन आम्ही जनतेसाठी काम करतोय. हे आम्हाला आमच्या तोंडाने सांगायची गरज नाहीये, हे मतदार आम्हाला सांगतायत का तुमच्यासारखा माणूस नगरपालिकेमध्ये पाठवला पाहिजे, मग जनतेची कामं नक्कीच होणार. हे एक जनता आम्हाला होऊन सांगते आणि आमच्या डोक्यावरती धुवाचा हात ठेवते आणि आम्हाला सांगते का तुमच्यासारखा माणूस नगरपालिकेमध्ये गेलाच पाहिजे. हा जनतेचा प्रतिसाद आहे आम्हाला.
वाजिद इनामदार बद्दल आपलं काय मत?
शंभर टक्के वाजिद इनामदार हा निवडून येणारा माणूस आहे आणि निवडून येणारा कॅन्डिडेट आहे. पाठीमागच्या बारा वर्षापासून तो अहोरात्र लोकांसाठी मेहनत करतोय आणि अनेक संस्थांनी त्याला कोरोना योद्धा म्हणून पुरस्कारही घोषित केलेला आहे. आणि सर्वसामान्य लोकांच्या सेवेसाठी आणि लोकांच्या मदतीसाठी धावणारा आणि लोकांच्या हाकेला साथ देणारा माणूस म्हणजे वाजिद इनामदार आहे. माझी प्रभाग क्रमांक दहा मधील सर्व जनतेला विनंती आहे का काम करणाऱ्या माणसाला एवढ्या वेळेस साथ द्या आणि एक एक फक्त एक संधी आम्हाला द्या. त्या संधीचं सोनं करून दाखवल्याशिवाय आम्ही शिवाय आम्ही राहणार नाही या प्रभागाच्या जनतेला. आम्ही नक्की शाश्वती देतो आणि आज सांगतो, आम्ही पहिले आम्ही पहिले करून दाखवले, त्यानंतर आम्ही जनतेसमोर आलोय. आम्ही पहिले करून दाखवले, त्यानंतर आम्ही जनतेसमोर आलोय.
नगराध्यक्षासह आमच्या सर्व उमेदवारांना ब- प्रचंड बहुमताने विजयी करा असेच मी आव्हान सर्व जनतेला विनंती करतो. आणि एक फक्त आम्हाला संधी द्या, त्या संधीचं सोनं करून दाखवा. आम्ही एक संधी मागतोय आपल्याकडं, ही माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.